नमस्कार, सुप्रभात. आपण आत्ताच कुरकुमच्या फिरंगाई मातेचं दर्शन घेऊन निघालो. कुरकुमच्या मातेचं महत्त्व असं आहे की अक्कलकोट स्वामी स्वतः म्हणायचे की माझी बहीण आहे, येता जाता तिचं दर्शन घेऊन या, तिला भेटून येत जा. म्हणून आपण पदयात्रेत नेहमी कुरकुमच्या देवीचं दर्शन घेतल्याशिवाय आपण पदयात्रा संपन्न करत नाही, पदयात्रात पुढे मार्गक्रमण करत नाहीत. देवीची जी काय सालंकृत साडी चोळी ओटी द्यायची असते ती शास्त्रीय पद्धतीने सर्व देतो आणि आपण पुढे पदयात्रेला सुरुवात करतो. आज पदयात्रेचं एक महत्त्वाचं गोष्ट आपल्याला जाणून घ्यायची, पदयात्रेमध्ये काय होतं तर पदयात्रा, पायी चालायचं. ठीक आहे, पायी चालायचा हा कॉन्सेप्ट सगळ्यांना क्लिअर झाला की चालायचं तर पायी चालायचं. पण मग आपल्याला जर टेक्निकली जायचं असेल, एनर्जेटिकली जायचं असेल की त्याचा आपल्या शरीरावरती काय उपयोग होतो, आपल्याला त्याचा बेनिफिट होतो का आपल्याला त्याचा लॉस होतो का, आपल्याला काय नक्की त्यातनं मिळतं. आम्ही आत्ता काय केलं, मागचे काही दिवस डिजिटल वॉच आपण म्हणतो हे सगळे परिधान केले. त्यातनं जे रिमार्केबल आपल्याला काही मॅथमॅटिक्स समोर आलेलं आहे, काउंट समोर आला आहे, तो असा आहे, एका किलोमीटर चालण्यासाठी, 1 किलोमीटर चालायला 1300 साधारणतः पावलं घ्यायला लागतात. 1300. आपण दर तासाला 4 किलोमीटर चालतो, म्हणजे एका तासाला तेरचोक 52, 5200 पावलं आपली पूर्ण होतात. आपल्या सद्गुरूंनी सांगितलंय पावला गणिक स्वामी समर्थ म्हणत चला, पंचाक्षरी जप सांगितलेलं आहे. पाऊल टाकलं स्वामी समर्थ म्हणायचं. एका किलोमीटरला 1300 वेळेला स्वामी समर्थ होत आहे. एका तासाला 4 किलोमीटर होत आहेत, त्यावेळेला 5200 वेळेला स्वामी समर्थ हा जप पण होतोय, 5200 पावलं पण होत आहेत. आणि त्याच्यामुळे एनर्जी आणि आपला फिटनेस शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या एकदम फिट अँड फाईन राहतोय. ही एवढी पदयात्रेची महत्त्वाची सगळ्यात मोठी जमेची बाजू आहे की यातनं आपल्याला संपूर्ण शरीराचा व्यायाम करून घेतात स्वामी आणि पूर्णपणे फिट आपल्याला करतात. धन्यवाद, नमस्कार.
तुझ वाचुनी गुरु वाचुनी स्वामी वाचुनी नाही कोणी. तुझ वाचुनी गुरु वाचुनी स्वामी वाचुनी नाही कोणी. तुझ वाचुनी गुरु वाचुनी स्वामी वाचुनी नाही कोणी. तुझ वाचुनी गुरु वाचुनी स्वामी वाचुनी नाही.